घोषणा द्या.
बाळूमामाच्या नावाने.
नमस्कार मित्रांनो, मी Avinash Kharat आपल्या सगळ्यात स्वागत करतो माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आलेलो आहे माण तालुक्यातील एका संत बाळूमामाच्या मंदिरापाशी, जिथं आमचं माण तालुक्यातील छोटा आदमापूर आहे. त्या ठिकाणची आपण आज माहिती घेणार आहे.
अरे देवा, कुठवर करू संसार, देवा कुठवर करू संसार, हा नरदेह मातीला जाणार, जन्म आपला मातीला जाणार, हा नरदेह मातीला जाणार. अरे देवा, कुठवरी करू संसार, अरे देवा, कुठवरी करू संसार, हा नरदेह मातीला जाणार, हा नरदेह मातीला जाणार. कुठवरी करू संसार, हा नरदेह मातीला जाणार, हा नरदेह मातीला जाणार, हा नरदेह मातीला जाणार. अरे देवा, कुठवरी करू संसार, नरदेह मातीला जाणार, हा नरदेह मातीला जाणार, हा नरदेह मातीला जाणार. माडी हवेलीला राहणार,
राजेंद्र
काही जागची जागेला राहणार. अरे देवा सर्व हित राहणार, अरे देवा सर्व हित राहणार, हा नरदेह अरे देवा
बाबासाहेब तुकाराम पवार यांच्याकडून बाळूमामाला देणगी म्हणून 501 रुपये आलेला आहे. धन्यवाद.
घेणार दागदागिना सर्व घेणार अनरद मातीला जाणार, अनरद मातीला जाणार, जन्म आपला मातीला जाणार. तुका म्हणे जन्म आपुला नाही फिरून येणार. तुका म्हणे जन्म आपुला नाही फिरून येणार. अरे देवा नाही फिरून येणार. जन्म आपला कुठवरी करू संसार, अरे देवा कुठवरी करू संसार, अनरद मातीला जाणार, जन्म आपला मातीला जाणार, अनर देह मातीला जाणार. मातीला जाणार. गुरु माऊली आमुसी ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली. माऊली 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 गुरु माऊली आमुसी ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली आमुची ज्ञानेश्वर माऊली.
माईक बंद करा माईक.
अरे आवाज कमी करा की.
अभिषेक विनायक ढेंबरे गाड्यावाडी यांच्याकडून 251.
ए उरक पडतीस नाही रे.
श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मुळे महाराज की जय. सिद्धनाथाच्या नावाने आई सत्यवाच्या नावाने डोंगरच्या हातीचं म्हसोबाच्या नावाने आई रळाच्या आईचं ज्योतिबाच्या नावाने नाथबाबाच्या नावाने आई मायाकाच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या सगळ्या मेढ्याच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने जय बाळूमामा, जय बजरंगबली.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळे. एका साईडला करा. या साईडला करा, सरा इकडे. सरा साईडला. दुर्गा हनुमंत भोसले यांच्याकडे 101 गोसाव 101. या माईकच्या आवाजात बारीक करावं. हॅलो, हा बाय.
जाग्यावर आरती, हात वर करायचा, जाग्यावर आरती घ्यायची.
सगळ्यांनी आणि जेवणाचे बी लाईन धरायचे. गडबड कोणी करू नका, गडबड कोणी करू नका. दर्शन लाईन घ्या, लाईन धरा, लाईन तुम्ही
बरं का, नका, दर्शन लाईन घ्यायचं.
काहीतरी वाईट पहा. सगळ्यांनी नियम पाळलं तर बरं आहे, नाही तर काय उपयोग आहे असं होतं येऊन.
मध्ये आधी कोणी दर्शनाला जायचं नाही.
लाईन गडबड करू नका. एक 10 मिनिटं लागतील दर्शनाला, 10 मिनिटं.
बाळूमामाच्या दारात आले आणि नंतर मोकळ्या हाताने जायचं नाही.
पुरुष मंडळी लय गडबड करताय तुम्ही,
आपण फुलं फुलाच्या पाकळ्याप्रमाणे बाळूमामाला देणगी देऊनच जायचं.
गडबड करू नका. सगळ्यांना शिस्तीत दर्शन घ्या. भरपूर वेळ आहे आपल्याकडे.
वाघमोडे 100 रुपये पावती घेऊन जावा. सोपान विष्णू जगदाळे 50 रुपये. धन्यवाद.
हॅलो हॅलो, चला पुढे, गडबड करू नका. शिस्तीत दर्शन घ्या. प्रत्येकाला दर्शन भेटणार आहे. गडबड केली तर काय
रवींद्र 100 रुपये.
लाईन करा. इकडे गडबड करू नका, ढकलाढकली करू नका.
रवींद्र नारायण गोळे 100 रुपये पैसे घ्यावे. विराज प्रकाश मगार याच्या 100 मला द्या. विराज प्रकाश मगार मलावडे यांच्याकडून 100 रुपये.
प्रसाद घेताना बी व्यवस्थित प्रसाद घ्या, लागेल तेवढाच घ्या, नाश करू नका. आपले ताट आहे ते स्वच्छ धुवून ठेवायचे, कारण त्याच्यात नंतर दुसरी महिलांच्या पाठीमागं पुरुष मंडळी या.
ज्याला कोणाला देणगी द्यायची असेल
महिलांनी बी एक लाईन करा, एक दोन लाईन करू नका, एक लाईन करू नका,
आपली मदत करायची आणि बाळूमामाच्या दारात आपलं नाव द्यायचं. आपण विजय रामचंद्र सुतार 100 रुपये.
दोन लाईन करू नका. महिलांनी एक लाईन करा, एक या कोपऱ्यातनं एक लाईन करा.
ज्ञानेश्वर खरात 100 रुपये. नितीन लक्ष्मण तडास टाकेवाडी यांच्याकडून 500 रुपये. धन्यवाद.
चला सिंगल लाईन करा, म्हणजे सगळ्यांना दर्शन भेटेल व्यवस्थित.
ज्याला कोणाला देणगी द्यायची असेल त्यांनी पावती पुस्तकापाशी यायचं आणि आपलं नाव द्या. देवाच्या दारात गजर करून आपल्याला पावती घेऊन जायचं.
देवदास मानसी माने आंधळे यांच्याकडून 100 रुपये.
पुजारी कुठे आहेत त्यांनी मंदिरात या.
देणगी द्यायची असेल त्यांनी माझा संपर्क साधायचा. आपल्या नावाचा गजर करायचा, आपल्या नावाची पावती घेऊन जायचं. हा, सांगा ना.
कडून 101 रुपये आलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या छोटासा हातभार, आपला छोटासा हातभार या मंडळाला, या सेवेकरी मंडळींना फार मोठे बळ देत असतो. त्यामुळे आपण सर्वांनी छोटा छोटा स्वरूपात जरी देणगी दिली, आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी तरी हे कार्य दिवसेंदिवस हे काम चालू आहे आणि हे असं अखंड चालू राहणार आहे.
हा, दोघा संघ दिसलं पाहिजे, तिकडून घ्या.
हे बाद झालंय म्हणा, आता ह्याचं नाव घ्या. याला सुरू पहिल्या सुरुवात ह्याच्यापासून केली.
नमस्कार, मी दौलत चिखले, बाळूमामा भक्त आंधळी. या बाळूमामा मंदिरात अशी ख्याती आहे की इथं आलेला प्रत्येक भाविक हा श्रद्धेने, निष्ठेने, भावनेने येत असतो. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण वाया गेलेली अशी जी काय मुलं असतात ती इथं सुधारण्याचं काम होतं या मंदिरापाशी. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, इथं सकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे आरती असते, दररोज आरती असते 6 वाजता.
तानाजी दादा ऑनलाईन 300 रुपये आलेले आहेत, चेक करा.
वार रविवारचं, गुरुवार आणि सोमवार देवाला अभिषेक सोहळा असतो.
ऑनलाईन 300 रुपये आलेले आहेत, चेक करा.
आणि अमावस्याला साधारणपणे 1,500 ते 2,000 माणसांचं जेवण, 1,500-2,000 माणसं इथं अमावस्या दिवशी असतात.
कुणाला ऑनलाईन देणगी द्यायची असेल तरी या ठिकाणी स्वीकारले जातात.
असं या देवाचं खूप मोठं महात्म्य आहे की आपण सांगू शकत नाही एवढं.
बाबूराव धनाजी दडस यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत.
आणि काय होतं, माणूस, प्रत्येकच माणूस आपण आदमापूरला जाऊ शकत नाही, त्यामुळे इथं असं छोटंसं मंदिर बांधलं, ते बघता बघता आता असं झालेलं आहे मंदिर, एवढं मोठं मंदिर झालेलं आहे.
नामदेव किसन दडस यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत. नामदेव किसन दडस यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत.
तुम्ही जर बघितलं तर इथं बऱ्यापैकी लांबून भाविक येतात, दहिवडी असेल, म्हणजे पूर्ण भागातूनच माणसं इथं येत असतात.
शुभम, इथं बाळूमामाचे भक्त शुभम चव्हाण आहेत, त्यांना आपण माहिती विचारणार आहे की काय वाटतं तुम्हाला बाळूमामाबद्दल?
बाळूमामाच्या मंदिरात इथं मी सुरुवातीला जेव्हा आलो, मंदिर नवीन झाले होते, आलो तेव्हा असं म्हणजे एवढं वाटलं नव्हतं की मला या देवाचं इतकं वेड लागेल. बघता बघता मी लागलो, माझ्या मनात श्रद्धा निर्माण झाली. आज मी इथं एक सुद्धा अमावस्येची वारी चुकवत नाही आणि इथला प्रसाद घेतल्याशिवाय जात नाही.
महाप्रसाद विलास शंकर
त्या मंदिराची सकाळची 6 वाजता आरती होते, दररोज सकाळची 6 वाजता नित्यनियमाने आरती होते. त्या आरतीला सुद्धा इथं बरेचसे माणसं असतात, पण आमुषाला माणसं इथं 1,500 ते 2,000 रुपये, 1,500 ते 2,000 माणसं इथं उपस्थित असतात.
आणि येणाऱ्या
तुम्ही बघू शकता इकडे माणसं जेवण हे करून झालेले आहेत आणि माणसं आपापल्या पद्धतीने आता घरी निघालेले आहेत.
येणाऱ्या
हे माणसं येतात म्हणजे यांच्या काहीतरी मनात भक्ती श्रद्धा असेल त्याच्यामुळे येतात. हा मामांचा चमत्कार इतका मोठा आहे की आलाला माणूस कधी हा खाली हाताने माघारी जात नाही. त्याच्यामुळे
तरुणाईचं वेड आहे बाळूमामा.
तरुणांचं वेड आहे बाळूमामा, त्याच्यामुळे इथं भरपूर संख्येनं लोक उपस्थित राहतात आणि त्यांचे मामा इच्छा पूर्ण करतात. त्याच्यामुळे बाळूमामा हे श्रद्धाचं मोठं स्थान आहे. आणि
या आशेवर आम्ही इथं येत असतो.
हसू नको, हसू नको, वर बघ.
हे सगळे बघा बाळूमामाचे भक्त आहेत.